सोनमला आता फाशीशिवाय कोणीही वाचू शकणार नाही. राजा रघुवंशीचा हकनाक बळी घेतलेल्या सोनमच्या विरोधात आता एकच सूर, सोनमला फाशी द्या. अत्यंत आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे गोविंद सोनमचा भाऊ कित्येक दिवस सोनमसाठी जीवाचं रान करत शिलाँगमध्ये भटकत राहिला. पुढे त्याने सोनम सापडल्यानंतर सोनमला भेटण्याची विनंतीही केली आणि फक्त 2च मिनिटे सोनमला पोलिसांनी भेटू दिलं. जेव्हा तो घरी परतला तेव्हा लगेच त्याने सोनमच्या सासरी म्हणजे राजा रघुवंशीच्या घरी पोचला आणि राजाच्या आईच्या गळ्यात पडून ओक्साबोक्सी रडला. आईनेही मन मोकळं केलं. त्याने सांगितलं, हे खूप धक्कादायक आहे, आम्हाला अजूनही खरं वाटेना, पण जर सोनम दोषी असेल तर तिला शिक्षा मिळालीच पाहिजे. राजा चांगला माणूस होता, त्याच्या कुटुंबियांची जबाबदारी मी स्वतः घेईन, वकीलही मीच देईन, सोनमला फाशी झालीच पाहिजे. सोनम आणि राज कुशवाहाचा एक फोटो काल शेअर करण्यात आला आणि त्यात राज कुशवाह म्हणजे सोनमचा बॉयफ्रेंड अगदी सोनमसोबत खूप खूप खुश होता. त्यांनी अगदी एकमेकांसोबत सेल्फी घेतली. जर त्या दोघांमध्ये असं काहीच आक्षेपार्ह रिलेशन नव्हतं तर कोणत्या कंपनीची मालकीण नोकराबरोबर इतकी भारी सेल्फी घेते, ज्यात सोनम खूप खुश आहे आणि लग्नात प्रत्येक फोटोत तिचा चेहरा नुसता लटकलेलाच दिसतो. सोनमने खूप पद्धतशीरपणे शांत डोक्याने राजा रघुवंशीच्या हत्येचा कट रचला. ही दुर्मिळातली दुर्मिळ केस असून अख्खा देश तापलाय आणि लवकरात लवकर सोनमला फाशी द्या अशी मागणी होते. राजा रघुवंशीला तिने बळीचा बकरा बनवलं, जो सोनमवर खरं प्रेम करायचा. तिने राजाला प्रत्येक वेळी कोणतं ना कोणतं कारण सांगून टाळलं. आल्या आल्यापासून घरात फक्त हातात मोबाईल घेऊन चॅटिंग करत फिरायची आणि राजा सोनमच्या मागे मागे करायचा. एकदा लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी राजा रघुवंशीने सोनमचा हात पकडला तिला जवळ घेण्यासाठी. तिने इतकं अपमानित झिडकारलं की राजालाही आश्चर्यच वाटलं. पण पुन्हा तिने बिझनेसच्या कामाचं निमित्त सांगत सारवासारव केली. राजाला थायलंडला हनीमूनला जायचं होतं, पण तिनं नेलं दऱ्याखोऱ्यात मेघालयाला, कारण राजाचा जीव घ्यायचा होता. सोनमने फक्त जायचीच तिकीटं बुक केली, यायची नाही. तेव्हाही राजाला संशय आला नाही, पण सोनमचा प्लॅन पूर्णपणे तयार होता. 2000 पायऱ्या चढल्याच्या नंतर ती हळूहळू राजाच्या मागे मागे राहिली. तिच्यासोबत हत्यारी होते. त्यांनी सांगितलं, आम्ही आता खूप दमलोय, आमच्याकडून राजाला मारायचं काम होणार नाही. तेव्हा सोनम चिडली, ओरडली, तुम्हाला मारावंच लागेल, मी 20 लाख देईन. जेव्हा सोनमने इशारा केला तेव्हा 400 रुपयांची अगदी नवीन कोर करकरीत झाड तोडायची कुऱ्हाड बाहेर काढली आणि राजाच्या डोक्यावर घाव घातला. पण राजा धष्टपुष्ट आणि धट्टाकट्टा होता. हल्लेखोर अशक्तसारखे. राजाने त्यांना जोरदार प्रतिकार केला. पण तेव्हा सोनम मारा मारा असं म्हणताना पाहिलं आणि धक्काच बसला. क्षणभर स्तब्ध होतंय न होतंय तोपर्यंत सोनमने राजाला दरीत ढकलून दिलं. राजा अजून पूर्णपणे मेलेला नव्हता. अर्ध मेलेल्या राजाला खोल दरीत ढकललं आणि तिच्या खिशातले 15,000 कडून हल्लेखोरांना दिले आणि राजाच्या खिशातला मोबाईल काढून घेऊन एक पोस्टही टाकली, 7 जन्मों का रिश्ता. देवा, हिला सुचलं तरी कसं. पण राजाला जर न्याय मिळालाच पाहिजे असं वाटत असेल तर सोनमला फाशी झालीच पाहिजे.
त्या राज कुशवाहासाठी राजाला मारलं. राज कुशवाहाची परिस्थिती अत्यंत बिकट गरिबीची होती. 20 वर्षाच्या राजने पैशासाठी सोनमला फसवलं. त्याला सोनममुळेच पैसा मिळवता आला असता, म्हणून तो खऱ्या प्रेमाचं नाटक करायचा. सोनमच्या लग्नादिवशीही तो खूप रडलेला, पण सगळ्यांच्या डोळ्यात माती घालण्यासाठी तो सोनमला दीदी म्हणायचा आणि सोनम त्याला राखी बांधायची. त्यांनी बहीण भावाच्या नात्यालाही काळीमा फासली आहे. राजा रघुवंशी धट्टाकट्टा सुंदर होता, प्रॉपर्टी होती, कष्टाळू होता, पण त्याचंच दुर्दैव सोनमसारखी अवदसा त्याच्या आयुष्यात आली. बिचाऱ्या राजाला जीव गमवावा लागला, जो बायकोवर प्रचंड प्रेम करायचा. मुलींनो, प्रेम वगैरे काही नाही, फक्त भावनांचा खेळ. विचार करून प्रत्येक पाऊल ठेवा, नाहीतर गळ्यात फास अडकवायला खूप वेळ लागणार नाही.